आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. गोष्टीचं नाव आहे झंपूची सायकल आणि ही गोष्ट लिहिली आहे अभिगंधशाली यांनी. एक चंपकवन होतं. चंपकवनातले सगळे प्राणी एकत्र जमले होते. गोलू अस्वल समोर येऊन म्हणाला, चलो सब लोग ताली बजाओ. माझ्याकडे तुमच्या सगळ्यांसाठी एक गंमत आहे. तीन म्हणायच्या आत डोळे मिटा बरं सगळ्यांनी. 1, 2, 3. मिटले का डोळे सगळ्यांनी? हळूच सुद्धा नाही बघायचं बरं का. ए चिमडे, तू बघते आहेस बरं का डोळे मिचमिच करून. गोलू जमलेल्या प्राण्यांची उत्सुकता ताणत होता. गोलू दादाचा ना चंपकवनात एक छानसा मोठा कारखाना होता. तिथे तो माणसांकडे असलेल्या पण प्राण्यांनाही उपयोगी पडणाऱ्या अशा नवनवीन वस्तू बनवायचा. पण त्या निसर्गाला त्रास होणार नाही ना अशा वस्तू असत. त्यामुळे सगळ्यांच्याच मनात एकच, आज नवे काय बघायला मिळणार? इतक्यात गोलूनं विचारलं, सगळे तयार? हो तयार. उघडा आता डोळे. गोलूचा आवाज काहीसा लांबून आला. डोळे उघडून बघतात तर काय, गोलू गायब. <gasps> गोलू कुठे गेला असेल? इतक्यात कुठून तरी खडखड आवाज करून त्यासोबत ऐकू आले, झुम झुम जुई, झुम झुम जुई, देखो देखो गोलू की सायकल आई. झुम झुम जुई, झुम झुम जुई, देखो देखो गोलू की सायकल आई. मग काय, झाडामागून सायकल चालवत गोलू सगळ्यांच्या समोर आला. सायकलविषयी याआधी गोलूनं सगळ्यांना सांगितलं होतं. प्रत्येक प्राण्याच्या वजन उंचीनुसार बनवून द्यायचं ठरलंही होतं. मात्र प्रत्यक्षात गोलूला सायकलवर बघून सगळ्यांनी आनंदाने गलकाच सुरू केला.
हुय्या हुर्यो हुर्यो, सायकल सायकल, गोलू मला सायकल, मला सायकल, मला सायकल, मला मला मला. सगळे प्राणी एकदम एकामागून एक ओरडू लागले. गोलू म्हणाला, अरे हो हो, ठरल्याप्रमाणे आज सगळ्यांना त्यांच्या त्यांच्या सायकली मिळतील. त्याआधी काय सांगतो ते नीट लक्ष देऊन ऐका बरं. मग काय, सगळ्यांनी एकमेकांना सायकल चालवायला शिकवायचं ठरलं. त्याआधी सगळ्यांनी नीट लक्ष देऊन ऐकायला सुरुवात केली. सायकल चालवताना स्वतःची आणि आपल्या सायकलीची नीट काळजी घ्यायची. अधूनमधून माझ्याकडे यायचं आणि सायकलला ऑइलिंग करायची, ब्रेक दुरुस्त करून घ्यायचे. आम्ही हे सगळं नीट लक्षात ठेवू. सर्वांनी गोलूदादाला वचन दिलं आणि गोलूने सर्वांना सायकली दिल्या. गोलूनं सांगितल्याप्रमाणे सगळे प्राणी स्वतःचा आणि स्वतःची सायकलची काळजी घेत होते. संध्याकाळी तिला वारा, पाऊस किंवा ऊन लागणार नाही याची नीट काळजी घ्यायची. थोड्याच दिवसात सगळे सायकल छान चालवू लागले. मग काय, 15 दिवसांनी गंमत म्हणून सायकलची शर्यत घ्यायची ठरली. सगळे जोमाने तयारीला लागले. छान सायकल चालवायला रोज सराव करायचे. या सगळ्या प्राण्यात जरा जास्त उड्या वगैरे माकडच मारायची. त्यातही झंपू माकड म्हणजे सगळ्यात खोडकर. त्यानं सवयीनुसार सायकल चालवतानाही खूप खोड्या करायला सुरुवात केली. कशी सायकल चालव, दगडावरून, वाळूमधून जोराने, यात त्याला मजा वाटत होती. उगाचच ब्रेक लावायचा, उगाचच सायकल फास्ट पळवायचा आणि दगडावरून उंच हवेत ती उडवायचा. बापरे, असे त्याचे वेगळे वेगळे आवडीचे खेळ होते. झालं. शिवाय झंपू सायकलीची काळजी पण घ्यायचा नाही. मग काय, सायकल बिघडायची. कोणी ना कोणी त्याला समजवायचं. तेवढ्यापुरता तो सुद्धा म्हणायचा. आणि एखादा दिवस गेला की पुन्हा खोड्या सुरू करायचा.
मग काय, एकदा तर तो दगड चुकवताना पडला. फार लागले नाही त्याला, पण सायकलचे हँडलच वाकडे झाले. बापरे, आता काय करायचं? नीट करायला गेल्यावर गोलू त्याला म्हणाला, अरे जरा नीट चालवत जा सायकल, असे करू नकोस, कधी जास्त लागलं तर सायकल ही पूर्ण मोडून जाईल. बघ आता ब्रेक नीट लागला नाहीयेत ना. ऐकेल तर तो झंपू कसला. तो उलट म्हणाला, असू दे रे, ते ब्रेक ब्रेक मला लागत नाही. तू आता फक्त हँडल सरळ कर आणि दे बरं लवकर माझी सायकल मला. मी ब्रेकसाठी नंतर येईन. आज जरा अंदाज चुकला म्हणून पडलो बघ. असं नेहमी नेहमी नाही होत. तू नको उगाच चिंता करू. चंपकवनात मीच सगळ्यात भारी सायकल चालवतो. शर्यत पण मीच जिंकणार, बघच तू. गोलू बिचारा काय करणार? झंपूची गडबड बघून त्यानं ब्रेक नीट न करताच सायकल माघारी देऊन टाकली. मग काय, शर्यतीचा दिवस उजडला. सगळे गोलूकडे येऊन आपापली सायकल तपासून घेऊन गेले, पण झंपू माकड विसरूनच गेलं. 1, 2, 3 शर्यतीचा दिवस उजाडला. बघता बघता शर्यत सुरू होणार. 1, 2, 3 सुरू असे म्हणत शर्यत सुरू होताच झंपूने जोरात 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 सगळ्यांच्या पुढे जायला सुरुवात केली. नीट सरळ सायकल चालवणं त्याला जमायचंच नाही आणि त्याला ते माहीत पण नव्हतं. मग काय, झंपूनं मध्येच हात सोडले. एका चाकावर येत होता. मधूनच सायकल हवेत उडवत छानसं गाणं गात होता. हुला ला ला हुला ला ला, मीच आहे सायकलचा राजा, मीच आहे सायकलचा राजा. उताराच्या रस्त्यावर त्याच्या सायकलीचा वेग खूपच जास्त झाला. मग वेग जास्त झाल्यामुळं सायकल वेडी वाकडी वेडी वाकडी जाऊ लागली. झंपून ब्रेक दाबले, पण ते आता अजिबातच काम करत नव्हते. काळजीनं काही जण त्याच्या मदतीला धावले, पण झंपूची सायकल खूपच वेगात होती. मग त्याने पायानं सायकल थांबवण्याचा प्रयत्न केला. सायकल रस्ता सोडून खाली उतरली. तिथे काटेरी झुडपं होती.
मग काय, त्याचे काटे पायात आणि टायरमध्ये घुसले. टायर पंक्चर झालं. खूप वेग असल्यामुळं खुर्र खर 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 धडम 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 झुम धप्पाक असा करत झंपू माकड सायकलवरून खाली पडलं. सायकल सकट बरेच अंतर ते घसरत जाऊन एका झाडाला धडकलं. धडक इतक्या जोराची होती की सायकलची पुढची बाजू अगदी वाकडी तिकडीच झाली. चाक निखळलं. बाप रे! सगळे धावत त्याच्याकडे गेले. त्याला खूप लागलं होतं. थोडक्यात डोळा वाचला होता. त्याला पटकन डॉक्टरांकडे नेलं. त्याचा एक हात आणि एक पाय फ्रॅक्चर झाला होता, म्हणजे हाड तुटलं होतं. या सगळ्यांमुळं झंपू चांगलाच घाबरून गेला. तो रडत रडत माफी मागू लागला. मला कशी चांगली झाली शिक्षा. गोलू, तू किती बजावून सांगितलं होतं तरी मी नाही ऐकलं, म्हणूनच मला अशी शिक्षा झाली. माझं फारच चुकलं. गोलू थोडा रागावूनच म्हणाला, झंपू, अरे सायकल ही जरी वस्तू असली ना तरी तिची मित्रांप्रमाणे काळजी घ्यायला हवी. वेळोवेळी तिला दुरुस्ती करायला हवी. शिवाय चालवतानाही नीट रस्त्यावरून चालवायला हवी. ऊन पाऊस यापासून जपून ठेवायला हवी. हे सगळं केलं तर ती नीट राहून आपली काळजी घेईल, हो की नाही? तू नीट चालवायचे वचन देणार असशील तर मी तुला लवकर तुझ्यासाठी नवीन सायकल बनवेन, नाहीतर आता तुला पुन्हा सायकल मिळणार नाही. मी यापुढे असे कधी कधी करणार नाही. सायकलची नीट काळजी घेईन, जपून चालवेन, मी वचन देतो. असं म्हणून झंपूनं जंगलातल्या सगळ्या प्राण्यांना वचन दिलं. आणि मग काय, झंपू दादाला सगळेजण घेऊन घरी निघाले.